नमस्कार, मी सुषमा चामे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बैलपोळा आम्ही या पद्धतीने साजरा करतो. मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवते. हा व्हिडिओ गावचा आहे. हे आमचे भाऊ आहेत. तर आमच्या गावाला ह्या पद्धतीने बैल वगैरे सजवून, बाशिंग बांधून, कम त्यांच्या पाठीवर शेला रंगीबिरंगी असं छान झूल बिल घालून मंदिरासमोर जाऊन त्यांची पूजा करून प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर मग हा घरी जाऊन आरती वगैरे झाल्याच्या नंतर मग उपवास सोडतो. तर ह्या पद्धतीने हा गावचा व्हिडिओ होता. तर आपल्याला काही साक्षात बैल भेटणार नाहीत म्हणून घरच्या घरी मी सकाळी अशी पूजा करून घेतली. बैल एकच होता आणि गाय वासरू होतं. तर छान व्यवस्थित मन प्रसन्न होईल अशी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग शाळेला जाणार होते, कामावर जाणारी मंडळी होती, तर त्यांना चपाती भाजी बनवून द्यायचं होतं. एवढ्या लवकर तर नैवेद्य बनणार नव्हतं. मग त्यांना थोडीशी चपाती आणि टोमॅटो चटणी बनवून दिली आणि मुलांना बीट गाजरचं असं पराठे करून दिले दोन तीन. मग ते झाल्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले. आता गणपती जवळ आलेलेच आहेत, तर म्हटलं मोदकासाठी तांदूळ धुवून घेऊया. खूपच कमी दिवस उरले आहेत आता, तर तयारी तर करायला पाहिजे. मग तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, निथळाय ठेवले आणि डाळ ठेवली शिजायला. म्हटलं आता सकाळी सकाळी पुरणपोळ्या कशा बनतील, मग व्यवस्थित शिजवून बिजवून घेऊया म्हटलं. मग डाळ ठेवली शिजायला आणि आता उपवास असल्यामुळे काय फराळ वगैरे काय करत बस. आम्ही श्रावण महिन्याच्या म्हणजे श्रावणामध्ये असं खिचडी वगैरे साबुदाण्याची खात नाही आम्ही. दूध, चहा असं काहीतरी फळच खातो. तर मग फळ वगैरे तर काय घरात नव्हतं, तर आईस्क्रीम होती. तर दूध आईस्क्रीम मलाईपासून बनते. अगोदर तर आम्ही काहीच खात नव्हतो, पण होती म्हटलं चला थोडीशी खाऊन घेऊया. मग मस्तपैकी अशी आईस्क्रीम खात खात डाळ शिजवून घेतली. शाळेला गेलेली होती, कामावर गेलेली होती, कोणच नव्हतं. मस्तपैकी बघा आईस्क्रीम खाल्ली तेवढी आणि डाळ शिजवून घेतली. इकडं आमटीची पण तयारी करून घ्यायची आहे, कटाची आमटी. तर मग खोबरं वगैरे असं भाजून कांद्याचं जरा वाटण होतं माझ्याकडे, म्हणून असं तयारी करून घेतली. डाळ शिजतच आली आहे, तर डाळ व्यवस्थित त्याचं पाणी काढून घेऊन पुरण वाटून घ्यायचं आहे. तर बघा पाणी पण काढलं, कटाच्या आमटीचं काढलं आणि पुरण वाटून घेतलं. तर थोडा वेळ होता, म्हटलं चला ब्लाऊज कटिंग करून घेऊया एक. आता गणपतीचे थोडे ब्लाऊज राहिले आहेत, थोडं शिवून घेतला भरभरभर, तरीसुद्धा पायपिंग करायची राहिली थोडीशी. मग दिवाबत्तीचा टाईम होतच आला होता, साडेसहा वगैरे. म्हटलं नारळ फोडून घेऊया, दिवाबत्ती करून घेऊया, कारण संध्याकाळच्या टायमाला काळोख लवकरच होतो आता. मग व्यवस्थित दरवाजात तर रांगोळी सकाळीच काढलेली होती, दिवा वगैरे लावून घेतला, अमावस्या आहे तर.
त्याच्यानंतर मग म्हणलं आता बाकीचा स्वयंपाक थोडा आवरायचा आहे, तो आवरून घेऊया. मग बेसन पीठ थोडं कमीच होतं, भजे पापडं करायची होती. मग एवढीशी भजी काही पुरणार नव्हते म्हणून थोडंसं बटाटा कापून घेतला, आमटी बनवली, दूध गरम करायला ठेवलं, तिकडे पीठ मळून घेतलंच होतं. तर एवढ्या बघा एवढ्याशा पिठात कसे होणार, बेसन पीठ कमी होतं म्हणून एक बटाटा कापला आणि आता भजे तळून घेऊ, सॉरी पापड तळून घेऊन ते बटाट्याचे पण भजे तळून घेऊन थोडेसे साईडला करूया आणि बाकीचा आता स्वयंपाक आवरायचा आहे. तर ते पापड एका पिशवीत भरून ठेवले, हे भजे एका डब्यात भरले, तळून घेऊन नंतर मग घरातली तर पूजा झाली होती, द दरवाजात वगैरे झाली होती, नारळ फोडून झाला होता, पण मंदिरात काय जाणं झालंच नव्हतं, कारण दिवसभर टाईम भेटला नाही आणि मंदिर एकदम जवळ नाही. तर म्हटलं मग हे आल्याच्या नंतर म्हटलं जाऊन येऊया. तर आम्ही दोघं जाऊन आलो. तर ह्यांचा व्हिडिओ काढणं बघा, स्वतःचा हातच घेतला आहे जास्त करून, माझा काय व्हिडिओ काढलाच नाही. तर त्यांचा मी काढला बऱ्यापैकी आणि माझा त्यांनी काय एवढा खास काढला नाही. तर चला बघा किती सुंदर मंदिर आहे. थोडं लेटच झालं असल्यामुळे अजिबात गर्दी नव्हती मंदिरात. खूप छान आणि प्रसन्न असं मंदिर वाटत होतं. तर दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर थोडं दहा मिनिट दहा पंधरा मिनटं आम्ही असं निवांत बसलो जरासं. खूप छान वाटत होतं, कोणीच नव्हतं, असं एकदम सुटसुटीत. आणि मंदिर पण खूप छान आहे, प्रसन्न, सगळे मूर्ती आहे तिथे. मग सगळ्यांचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ बसलो, तीर्थ वगैरे प्रसाद घेतला आणि घरी जाऊन आता उपवास सोडायचा आहे. शेवटचा सोमवार, बैलपोळा, दोन्ही सण एकदाच आलेले आहेत. तर निवांत बस बसायला खूप छान वाटत होतं, पण बसून कसं जमणार, मुलं घरी होती. तर म्हटलं आता चला निघूया, पाऊस पण नव्हता आणि मग छत्री घ्या, ताट नेलं होतं, कसं जाणार. मग घरी आल्याच्या नंतर बघा खूप घाई, उपवास सोडायचा आहे, ढीगभर भांडी आहेत बेसिंगमध्ये आणि थोडेसे दोन तीन गरमागरम चप पोळ्या करायच्या आहेत, कारण लगेच केल्या नव्हत्या, थंड होतील म्हणून. तर मग अशा दोन चार पोळ्या लाटून घेतल्या आणि जेवण पुढे वाढून घेतलं. किती पण आवरा, सणाच्या दिवशी उशीर होतोच. सकाळपासून जर सुरू झालं तरी पण कधी दिवस उजाडतो आणि कधी मावळतो कळत नाही. तर बघा उपवास कुणाचा आहे आणि घाई कुणाला आहे. तर माझ्या अजून दोन राहिल्या होत्या करायच्या, तर ह्या लोकांना धीरच निघत नव्हता, जेवाय बसले पण. तर म्हटलं बसू दे, चला नंतर बसूया आपण. मग अशा पद्धतीने असा श्रावणी सोमवार उपवास सोडून घेतला आणि ह्या पद्धतीने आम्ही साध्या सिंपल घरच्या घरी नैवेद्य वगैरे बनवून बैलपोळा साजरा केला. तुम्ही कुठल्या पद्धतीने साजरा करता बघा, किती आवरायचं, किती घासायचं, बापरे, कधी दिवस उजडला आणि कधी मावळला कळला नाही. तर ह्या पद्धतीने आम्ही बैलपोळा साजरा केला. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.